मंचर नगरपंचायत निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस भाजप युतीच्या प्रभाग क्रमांक तीन मधील नगरसेवक पदाचे उमेदवार सौ ज्योती संदीप बाणखेले यांनी आज प्रचाराच्या शेवटच्या दिवशी त्यांच्या प्रभागात घरोघरी जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेत प्रचार केला. यावेळी त्यांनी मतदारांना मला एक संधी द्या, त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही, प्रभागातील अडीअडचणी समस्या तात्काळ सोडवण्यास भर देईल असे म्हणत राष्ट्रवादी काँग्रेस भाजप युतीच्या उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा असे आवाहन केले.
मी सौ ज्योती संदीप बाणखेले, भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस युतीचे अधिकृत उमेदवार, भारत प्रभाग क्रमांक तीनमधून मी उभी आहे आणि माझं चिन्ह हे कमळ आहे. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. मी प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि पोहोचले देखील आहे. मी माझ्या मतदारांना हेच आवाहन करते की तुम्ही उद्या जास्तीत जास्त संख्येने मला मतदान करून आशीर्वाद द्या आणि मी या संधीचं किंवा संधीचं सोनं क करून दाखवेल आणि आपल्या प्रभागात कोणीही कोणत्या गोष्टीपासून वंचित राहणार नाही, अन्यायग्रस्त राहणार नाही, याची जबाबदारी मी घेते आणि तुम्ही मला जास्तीत जास्त बहुस बहुसंख्येने निवडून द्या आणि ह्या संधीचं सोनं मी करूनच दाखवेल नक्की. आणि.